श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास का तू? बस आणि शांतपणे ऐक हा. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाच्या आयुष्यात येणारे सुख दुःख ही माणसाच्या कर्मानुसार येतच असतात. जेव्हा त्या वाईट कर्माचे भोग संपतील तेव्हा तो सुखी होतो. तेच जर का त्याने परमेश्वराची मनापासून भक्ती केली तर त्या वाईट कर्माचे भोग कमी होतील. पण त्यासाठी देवाची भक्ती पण करायला पाहिजे ना. तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, तुमचे अगदी बरोबर आहे, मला पटले. माणूस जरी परिस्थितीने गरीब जरी असला तरी त्याच्या चेहऱ्यावर हसरेपणा पाहिजे, समाधानी पाहिजे. आणि बाळा, मनुष्याने कधी पण मनात सकारात्मक विचार ठेवायला पाहिजे. मनात धरून चालायचे की माझे पण चांगलेच होणार आहे, त्यासाठी मी खूप प्रयत्न करीन, मेहनत करीन आणि त्या प्रयत्नांना फळ देण्याचे काम परमेश्वराचे आहे. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, सांगा ना परत. स्वामी म्हणतात, हो बाळा, सांगतो ऐका. एक मी तुला गोष्टच सांगतो, ऐक. एका गावात एक 10 वर्षाची मुलगी होती. तिला फक्त आई होती, तिचे वडील नव्हते. आई लोकांचे धुणे भांडे वगैरे करायची. कधी त्या मायलेकींना जेवण पण नाही मिळायचे. पण कोणी जर त्यांना विचारले तर सांगायच्या की आम्ही आत्ताच जेवलो. त्या खूप समाधानी होत्या. बघा बाळानो, मन कसे अगदी समाधानी पाहिजे. आपण जरी गरीब आहोत म्हणून आपण स्वतःला कधी कमी समजायचे नाही. समाधानी कसे राहता येईल ते बघायचे. बाळा, तुला समजले असेल ना? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया. म्हणजे आपण या छोट्याशा गोष्टीवरून शिकायचे असते की जरी आपण गरीब असलो तरी समाधानी राहायचे. स्वामी म्हणतात, बाळा अजून एक हा, हे बघ, दुकान कशाचेही असो तरी तू शेवटी फायदा किती होतो ह्याला महत्त्व असते. तसेच संसारात कमी जास्त काय आहे याला परमार्थात महत्त्व नसून माणसाची वृत्ती भगवंताकडे किती लागली ह्याला महत्त्व असते. समजले का बाळा? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. बाळा, तुम्ही कितीही चांगले वागलात आणि कितीही चांगले बोललात तरीसुद्धा ज्या लोकांना तुमच्या चुका काढायच्या आहेत ते शेवटी काढणारच. त्यामुळे तुम्ही निराश होऊ नका. तेव्हा तुम्ही खुश राहायला शिका. आणि जर बाळांनो तुम्हाला कोणीच जर साथ देत नसेल ना तर आम्ही आहोत तर तुमच्याबरोबर. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, तुम्ही आमच्याबरोबर आहात म्हणजे आम्हाला कोणतीच काळजी नाही. बाळांनो, तुम्ही कोणत्याही संकटात असाल तेव्हा आम्हाला अगदी कळकळीने हाक मारत जा, आम्ही येणार तुमच्या मदतीला. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचे जिथे चुकते तेथे खरे बोलण्याची हिंमत ठेवा.
जगाला नाही पण तुमच्या मनाला समाधान मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाने विचार करण्यात कधीच वेळ घालवू नये, त्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ घालवा. कारण विचार करून माणूस खचून जातो आणि प्रयत्न करून माणूस मोठ्या यशाची पायरी चढतो. समजले का बाळा? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया. बाळा, तुमच्या पडत्या काळात कोणी सुद्धा उभा राहत नाही, फक्त उभा राहतो तो फक्त परमेश्वर. बाळा, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नसते बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, माझे नाम तुमच्या ओठावर असताना तुम्हाला काहीच घाबरण्याचे कारण नाही. बाळा, गुरु हा परिसासारखा असतो, त्याला कशानेही तोलू शकत नाही, कारण तो दगडालाही देवपण देतो, त्यालाच खरा गुरु म्हणतात. बाळा, पण तुम्हाला काहीच कळतच नसते आणि आयुष्यात येणाऱ्या एका संकटामुळे आपण जर घाबरून गेलो तर पुढे आयुष्यात येणारे सुख आपल्याला सोडून जाईल. तर येणाऱ्या प्रसंगांना अगदी आनंदाने तोंड द्या. तेव्हा स्वामींना तो बाळ म्हणतो, स्वामीराया, आमच्या जीवनात थोडासा जरी आनंद आला तरी असे का वाटते की आपण आता पुन्हा हरणार? तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत असते की तुमच्या डोळ्यात लगेच पाणी येते. अरे, तुझ्या डोळ्यातले पाणी हे तुझ्या आयुष्यात चांगले वळण लावण्यासाठी येतात. बाळा, वाईट विचार म्हणजे आपली दुसरी संधी असते आणि ती आपण ओळखायची असते. बाळा, जेव्हा घाबरायचे नाही आणि तुम्हाला जेव्हा सगळे संपल्यासारखे वाटते ना, तेव्हा समजून जायचे की आपली आता नवीन सुरुवात चांगली होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या लक्षात आले का? तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की होय स्वामीराया, आले लक्षात माझ्या. स्वामीराया, अजून सांगा ना. तेव्हा स्वामी म्हणतात, ऐका बाळा, चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ मात्र कधीच सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप कमी देतो, पण त्यांना काय कधीच साथच देत नाही देव. आणि माणसाने कोणत्याच गोष्टीचा कधीच गर्व करू नये, कारण एक दिवस वेळ सगळ्यांची बदलत असते. स्वामी म्हणतात, बाळा, अनुभव वयाने कधी येत नसतो, तो परिस्थितीनेच येतो. वाईट काळ माणसाला चांगल्या काळापेक्षा खूप काही चांगले शिकवतो, म्हणून तो काळ वाईट नसून फक्त कठीण असतो बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, नशिबापेक्षा आपल्या कष्टावर विश्वास ठेवा, एक ना एक दिवस स्वप्न तुमचे नक्की पूर्ण होणार. स्वामी म्हणतात, बाळा, आता इतकेच वा. बाळा, तुला घरी नाही जायचे आहे का? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, लगेच रात्र पण झाली का? स्वामीराया, चला मी जातो घरी. असे म्हणून तो बाळ स्वामींच्या नमस्कार करून घरी जातो. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, सावकाश जा हा. श्री स्वामी समर्थ.